मित्रांनो, तुमच्या पण फास्टॅगला प्रॉब्लेम आला असं ना, आमच्या फास्टॅगला प्रॉब्लेम आला होता, ते रिचार्जच होत नव्हतं. तर रिचार्ज करायला गेलो तर ते म्हणत होतं पेटीएम फास्टॅग आहे, पेटीएम फास्टॅग काही रिचार्ज होत नाही मागच्या ऑगस्ट पासून काहीतरी. आमचा जास्त आमच्या रोडला टोल नाका नसल्यामुळे जास्त नाही तसा यूज. पण आता कुठं लांब जायचं म्हणलं फास्टॅग लागतंयच, कारण फास्टॅग नसलं तर डबल घेतात चार्ज. तर आता फास्टॅग आम्ही मागवलाय, पण पहिला काढताना नीट निघला नाही. बघू शकता, त्याला स्टिक असते, ती स्टिक काय नीट निघली नाही. त्यामुळे आता हे कसं लावायचं, त्याच्या खालीच लावावं मला वाटतंय जरा, कारण पहिल्या जागेवर लावणं काय पॉसिबल नाही, परत स्कॅन गिन नाही झाला तर हे व्हायचं. अशा प्रकारे फास्टॅग आहे बघा, ICICI बँकेचा फास्टॅग आहे आणि हा फोनपेवरून मागवा येतो इझिली एकदम. फोनपेवर बाय फास्टॅग म्हणून ऑप्शन असतो, तिथून मागवा येतो. फास्टॅग लावताना बऱ्याच जणांची चुकी होती की कसा लावायचा बाबा. अशा प्रकारे एक असते, एका साईडने स्टिक असतं आणि एका साईडने स्कॅनर असतो. स्कॅनरवर बघा बारकोड आहे. बरेच जणांना वाटतं की असंच लावायचं आहे, पण बारकोड स्कॅन होत नाही मित्रांनो टोल नाक्यावर. टोल नाक्यावर जी ही बाजू असते ना इकडची, ज्या साईडने टेप लावलाय ती बाजू स्कॅन होत असते. तर आता थोड्या वेळ थांबतो आणि फास्टॅग आपण लावून घेतो. बघूया कशा प्रकारे लावायचं आहे फास्टॅग. एकदम सिम्पल प्रोसेस आहे, फक्त टेप काढायचा आणि चिटकवायचा असं आहे. थांबायचं का? फास्टॅग लावायच्या आधी पुसून घ्यायची थोडी जागा ती. फास्टॅगची जागा पुसून घेऊ, थोडी पुसून घेतली. इकडं बघा, हे अशा प्रकारे काढायचंय फक्त. आणि ह्याला स्टिक आहे बघा, कसला स्टिक आहे जबरदस्त. ह्याच्याच खाली लावतो, कारण लय वरती बी लावून उपयोग नाही असं मला वाटतंय. पहिलं बघा फास्टॅग ते निघलं नव्हतं, आता स्कॅन होतोय का नाही आपल्याला. फास्टॅग तर लावलेला आहे मित्रांनो, आता स्कॅन होतोय का नाही आपण हे ह्याच्यावर बघूया. टोल नाक्यावर, टोल नाक्यावरची जी कांडी आहे ती वर गेली फटक्यास तर म्हणायचं स्कॅन झाला. फास्टॅग तर चिटकावलेला आहे आम्ही. चला आता टोल नाका आल्यावर तुम्हाला दाखवतो. नो, टोल नाका जवळ आलाय, तर आता बघूया स्कॅन होतोय का. चला पुढे दाखवा. फास्टॅग तर रेडी आपला. नीट जर हातात धर, माग धरून त्यांना बघू स्कॅन होतंय का, ती दांडी वर जाते का बघू. एकच आहे का लाईन चालू आहे की इकडची आहे की चालू. चला इकडच्या लाईनने जाऊया. काय भानगड काय, इकडची फास्टॅगच लाईन आहे. इकडून का नाही कोणी गेलं?
काय माहिती.
फास्टॅग झालं मित्रांनो, इकडे घे.
थांबा.
मित्रांनो, फायनली फास्टॅग आपण लावलेला बरोबर लावला आहे, वर्किंग झालं, दांडे वर गेले पाटक्यास. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पण पेटीएम फास्टॅग ज्यांचा असेल त्यांना प्रॉब्लेम नक्की येणार आहे. आमचं जरा कमी वापर असल्यामुळे आम्हाला लेट कळलं, तुम्हाला पण कळेल लवकरच.